बुलेटिनमध्ये यावेळेला मोठी बातमी येते. युती ही खूप मजबूत आहे, कितीही तडे गेले तरी काहीही होणार नाही, युती होणार. शिवसेना भाजपा चर्चा नेहमीच सुरू असतात, मी जे म्हणतोय ते खरं होतं, युतीबाबतचा प्रस्ताव नको असं संजय राऊत म्हणतायत. ते छापा, मग काही दिवसांनी समजेल की ही चूक होती. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, का अधिक माहिती या संदर्भात?
चंद्रकांत पाटील यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की शिवसेना भाजपा युती होणार. साधारणपणे मी म्हणतो ते खरं होत असतं असं त्यांनी स्वतःचं विधानाला जे आहे ते मजबूती देण्यासाठी म्हटलं. किती युतीला तडे गेले, आपत्ती व्यवस्थापन जे आहे ते आमच्याकडे आहे, किती तडे गेले तरी युती जी आहे ती होणारच. आणि संजय राऊत यांच्याविषयी जेव्हा विचारलं की संजय राऊत म्हणतात की कुठलाही प्रस्ताव आम्हाला नको, तर संजय राऊत म्हणतात ते छापा मात्र थोड्या दिवसांनी तुम्हाला कळेल की ती बातमी चुकीची होती. उलटा टोला जो आहे तो त्यांनी पत्रकारांना आणलेला आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक आणखीन महत्वाचं विधान त्यांनी केलेलं आहे की लोकसभा आणि विधानसभा निवडणुका या एकत्र होणार नाहीत. अगदी स्पष्ट आहे की या दोन निवडणुका ज्या आहेत त्या वेगवेगळ्या होतील. विधानसभा निवडणूक ऑक्टोबर आणि लोकसभा निवडणूक जी आहे ती मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्येच होणार आहे.
निश्चित पंकज, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे चंद्रकांत दादा पाटील हे क्रमांक 2 चे नेते भाजपामधले मानले जातात आणि त्यांच्याकडून असं विधान येणं म्हणजे एका प्रकारे सबळ पुरावाच म्हणायला हवा, सबळ विधानच म्हणायला हवा.
रवी, त्यांनी म्हटलं की युतीच्या चर्चा ज्या आहेत त्या सतत सुरू असतात. काँग्रेस राष्ट्रवादी सारख्यांना चर्चा करण्याची गरज नसते कारण त्यांच्यामध्ये संवाद नसतो, आमचा संवाद आहे, त्यामुळे युती होणार. चंद्रकांत पाटील हे जर का बघितलं तर सातत्यानं गेल्या चार एक महिन्यामध्ये सातत्यानं हे विधान करतायत की युती होणार आणि युतीच्या बाजूने आम्ही आहोत आणि युती होणार. मला झोपेतून जरी विचारलं तरी मी युती होणार हेच शब्द माझ्या तोंडात येतील. म्हणजे कुठेतरी एकातून दोन राजकीय अर्थ जे आहेत त्यांनी काही, एक म्हणजे भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये पडद्यामागे चर्चा सुरू आहे, किंवा दुसरं सातत्यानं युती होणार होणार असं म्हणून भाजपाचे प्रमुख नेते जे आहेत, नंबर 2 चे नेते किंवा इतर नेते असतील, ते कुठेतरी शिवसेनेवरती प्रेशर टाकण्याचा प्रयत्न करतायत की आमच्याकडून आम्ही तयार आहोत, मात्र तुम्हीच युती करत नाहीये किंवा तुमच्याकडूनच आम्हाला प्रतिसाद मिळत नाहीये, हा दाखवण्याचा दुसरा त्याचा अर्थ असू शकतो.
अगदी निश्चित एकूणच दबाव तंत्र राबवलं जात आहे. पंकज, सगळ्यात महत्वाचं म्हणजे असं सुद्धा विधान करण्यात आल्याचं असल्याचं कळतंय की कोणत्याही दिवशी युतीची घोषणा होणार असं विधान चंद्रकांत दादा पाटील यांनी केलंय का? काय तथ्य या संदर्भात?
त्यांनी त्यांना जेव्हा विचारलं की युतीची घोषणा कधी करू, तेव्हा त्यांनी या प्रश्नाचं उत्तर देताना अगदी कॅज्युअली म्हटलं किंवा अगदी हलकेपणाने म्हटलं की युतीची घोषणा आम्ही कधीही करू शकतो, पण ह्या गोष्टीला अजूनपर्यंत पूर्णपणे कुठल्याही पद्धतीच्या चर्चा असल्याची जी माहिती जी आहे ती समोर येत नाही. मात्र चंद्रकांत पाटील सातत्यानं हे विधान जे आहे ते करत आहे.
एकूणच या सगळ्या प्रकारानंतर मात्र तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना असं महाराष्ट्राचं राजकारण जाताना पुढे जाताना पाहायला मिळत आहे. पंकज, धन्यवाद तुम्ही दिलेला एकूणच.